अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येणार आहे मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्ष महिन्यात परत आपल्या आवडतीचा सण म्हणजे आपल्या आवडतीचा दिवस तोच म्हणजे दत्त जयंती ह्या सात डिसेंबरला आपण साजरा करणार आहोत. आणि जर का तुम्हाला तुमच्या मनासारख्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील, तुम-, तुमच्या मनोभावे तुम्हाला श-, श्रद्धा आणि तुम्ही म-, आपण म्हणू शकतो की सेवा करून जर का तुम्हाला तुमच्या मनोवांछित फलांवर फळ प्राप्ती करून घ्यायची असेल तर नक्कीच आजच्या सांग-, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली सेवा आवर्जून करा. आणि ही सेवा थोडी अवघड असेल, थोडी म्हणजे आपण म्हणू शकतो की यामध्ये तुम्हाला थोडे कष्ट घ्यावे लागतील, पण ही दत्त जयंतीनंतर तुमचे आयुष्य एवढे बदलून जातील की तुम्हाला काहीही क-, म्हणजे आपण म्हणतो ना कसलीही कमी तुम्हाला भासणार नाही, कुठल्याही संकटांना तुम्हाला मात द्यावी लागणार नाही. बघा, संकट तर येतातच, पण ते संकट त्या संकटांना, अ, नरम करण्याचं काम, त्यांना कमी करण्याचं काम हे आपले दत्तगुरू करतात, हे आपले स्वामी करतात. आणि त्यामुळे तुम्हाला या जर का उच्च कोटीच्या सेवा जर का तुम्ही केल्या किंवा ही उच्च कोटीची प्रभावी, अ, आपण म्हणतो की ही उपासना जर का तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये भरपूर फायदा मिळेल. आजच्या सेवेबद्दल मी तुम्हाला जी सांगणार आहे ती तुम्ही दोन प्रकारे करू शकता. दोन प्रकारे करण्याचा हेतू असा आहे की तुम्ही, अ, तुम्हाला ही जी सेवा आहे ती आता येत्या उद्याच्या गुरुवारपासून तर दत्त जयंती जे बुधवारी येतं आहे तोपर्यंत तुम्हाला करायची आहे. दत्त जयंती बुधवारी येते, त्यामुळे तुम्हाला तोपर्यंत बुधवारपर्यंत ही सेवा करायची आहे, कारण ते गुरुवारी उद्याच्या गुरुवारी तुम्हाला ही सुरुवात करायची आहे. त्यासाठी लागणारी तयारी अगदी कमी वेळेत कमी व-, अ, वस्तू किंवा कमी गोष्टींनी तुम्ही करू शकता आणि अगदी साधी सोपी ती सेवा आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही तयारीची गरज लागणार नाहीये, कुठल्याही गोष्टींची गरज लागणार नाहीये. खूप साध्या सोपी पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. आता ही जी सेवा आहे ती, ती अजूनपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलेली नसेल आणि त्याचबरोबर तुम्ही जर का ही सेवा केली तर ह्यामध्ये मी सुद्धा ही सेवा उद्यापासून सुरुवात करतेय, त्यामुळे ती सेवा सुरुवात करण्याचा व्हिडिओ तर नक्कीच येईल. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट मला असं सांगायची होती की जर का तुमचे, तुम्ही असं कुठे ठरवलं असेल, तुमचे अडलेली कामं, तुमचे अडकलेल्या गोष्टी ज्या होत नसतील, त्यामध्ये भरपूर असतं बघा, अडकलेले पैसे, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, मुलामुलींचे लग्न घडत नसतील, तुम्हाला कोणीतरी सात पारायण करायला सांगितले असतील तर हीच एक वेळ आहे ज्यावेळेस तुम्ही ही उच्च उपासना, उच्च कोटीची सेवा नक्कीच करू शकता. आता तुम्हाला ह्यामध्ये नक्की करायचं काय आहे, तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ह्यामध्ये करायचं काय आहे तर उद्याच्या गुरुवारपासनं तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. हो, तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तुम्ही म्हणाल आज म्हणजे आता आता आपण आता कार्तिक महिना चालू आहे आणि आत्ताच आपण कसं काय गुरुचरित्राचं पारायण करणार? गुरुचरित्राचं पारायण तर आपण हे एक तारखेपासून करणार आहोत, एक आपण डिसेंबर ते सात डिसेंबर पर्यंत. पण आपल्याला जर का आपल्या मनोकामना पूर्ण करून घ्यायच्या असतील, तुमची खूप अवघडातली अवघड संकट ज्यांना काहीही न करता तुम्हाला जर का म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने करायचं असेल तर हे एकवीस दिवस करा. बाकी कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण ही सेवा करा, कारण ह्या सेवेनी तुम्हाला सांगते सगळ्या सेवेंचं रामबाण उपाय गुरुचरित्राचं पारायण आहे. आणि हे मी स्वतः सुद्धा करणार आहे, तुम्ही स्वतः सुद्धा करा. खूप सोपं आणि साधं आहे. तर चला, ह्यामध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर तुम्हाला उद्याच्या गुरुवारपासनं दोन प्रकारे तुम्ही करू शकता. एक तर जर का तुम्हाला सांगितले असतील सात पारायण करण्यासाठी, तर दर तीन दिवसाला एक पारायण तुम्ही करून एकवीस दिवसापर्यंत म्हणजे दत्त जयंतीपर्यंत पूर्णपणे सात पारायण करू शकता. आता सात पारायण कसे करणार? तीन तीन दिवसाचे सात पारायण. पहिल्या तीन दिवस पहिलं पारायण, दुसरे तीन दिवस दुसरे पुढचे तीन दिवस दुसरं पारायण, त्याच्या पुढचे तीन दिवस तिसरं पारायण, त्याच्या पुढचे तीन दिवस चौथं, असंच करत करत दत्त जयंतीला तुमचं सातवं पारायण पूर्णपणे संपूर्ण होईल. ही थोडी अवघड सेवा आहे, पण यापेक्षा जर का तुम्हाला सोपं करायचं असेल तर सोप्यासाठी सुद्धा माझ्याकडे एक उपाय आहे. ते म्हणजे येत्या एकवीस दिवसांमध्ये गुरुचरित्राचं पारायण तीनदा करणे. आता तीनदा कसं करणार? उद्याच्या गुरुवारी जर का तुम्ही पारायण सुरुवात केली तर गुरुवारी सुरुवात केली तर बुधवारी ते संपणार. परत गुरुवारी तुम्हाला दुसऱ्या पारायणाची सुरुवात करायची आहे, परत ते बुधवारी संपणार. आणि त्यानंतर तिसरं पारायण तुम्ही गुरुवारी सुरुवात करा करणार, ते परत बुधवारी संपणार. म्हणजे कोणत्या बुधवारी? दत्त जयंती ज्या दिवशी आहे त्या दिवशी. आणि ह्या तिन्ही पारायणाचं उद्यापन तुम्हाला एकत्र दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी तुम्हाला त्याची समाप्ती करायची आहे. तीन पारायण सलग तुम्हाला करायचे आहे आणि ते तीन पारायण सलग केल्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी तर आपल्याला उपवासच असतो, पूर्ण दिवस आपल्याला पूर्णपणे उपवास असतो. तर त्या दिवशी त्याची त्याची सगळी सांगता करून दुसऱ्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून त्याचबरोबर त्यामध्ये कांदा लसूण न वापरता तुम्ही घेवड्याची भाजीचं महत्त्व आहे तर घेवड्याची भाजीचा नैवेद्य, उडदाचे वडे आणि त्याचबरोबर पूर्ण पुरणाची पोळी, जर जमलं तर पुरणाची पोळी, या हिशोबाने तुम्हाला तीन पारायण पूर्ण करायचे आहे. तर या एकवीस दिवसात तुम्हाला तीन दोन गोष्टी करायच्या आहेत. दोन पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. ते म्हणजे सात सात दिवसाचे तीन पारायण, नाहीतर तीन तीन दिवसाचे सात पारायण. आता तीन तीन दिवसाचे जे सात पारायण आहे ते शक्यतो बऱ्याच जणांना जमणार नाही, कारण मध्ये तुमची अडचण पाळी वगैरे काहीही येऊ शकतं. त्यामुळे त्या अडचणीमुळे तुम्हाला कसं होतं, खंडण पडू शकतं आणि आपण जी सात पारायणं म्हटलेली आहे ती सात पारायणं होणं अवघड जाईल. ज्यांच्या मासिक पाळी होऊन गेलेल्या आहेत, जस्ट होऊन गेलेल्या आहेत किंवा एक दोनच दिवस झाले आहेत होऊन, त्यांनी किंवा आज एखाद्याला पाचवा दिवस किंवा चौथा दिवस जरी असेल आज एखाद्याला, त्यांनी उद्यापासनं जरी सुरुवात केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही तीन पारायण आरामात करू शकता. कार्तिक ते मार्गशीर्ष महिन्यापर्यंत तीन पारायण जे आहे ते केल्याने तुमचे सर्व संकट दूर होतील. तीन पारायण सलग केल्याने तुम्हाला खरंच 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 खूप संकटांपासनं, म्हणजे आपण म्हणतो ना की एवढी त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल की तुम्हाला सुद्धा ते कसं झालं काय झालं कळणार नाही. त्याचबरोबर हे पारायण करताना तुम्हाला हे एकवीस दिवस अगदी सोप्या पद्धतीने साधे नियम पाळायचे आहे. साधे नियम म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, यातल्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि कांदा लसूण खायचा नाहीये, याच दोन गोष्टी महत्वाच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमची पोथी जिथे मांडलेली आहे त्या पोथीच्या तिथेच तुम्हाला झोपायचं आहे. खाली फरशीवर झोपायचं आहे, सतरंजीवर झोपायचं आहे, म्हणजे आपल्या खाली झोपायचं आहे, चटईवर वगैरे तुम्ही झोपू शकता, पातळ सतरंजी टाकू शकता किंवा घोंगडीवर झोपू शकता. गादीवर मात्र बसायचं नाहीये. गादी म्हणजे सोफा, तुमचं एखादं इंडियन सेटिंग असेल किंवा तुमचं भारतीय बैठक असेल किंवा बेड असेल, तिथे तुम्हाला कुठेही बसायचं नाहीये. त्याचबरोबर कांदा लसूण खायचं नाहीये आणि तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि महत्वाची जी गोष्ट आहे ती तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला मनोभावनेने ही जी ही जी उच्च कोटीची सेवा आहे ती पूर्ण करायची आहे. आपण जे म्हणतो ना की आपल्या आपल्या कुठल्याही गोष्टीला मार्ग मिळत नाहीये, त्याला आपण म्हणतो की एक असं असं जी वेळ असते किंवा असं जी आपण म्हणतो की एक कंटिन्युटी प्रोसेस ती भेटत नाहीये किंवा बरेचसे अडकलेले अडथळे आलेले कामं जी असतात ती होत नाहीये, तर त्यासाठी एकदाच पारायण करून नाही होत. बरेचसे जण म्हणतात मी खूप पारायण केलं, मी हे केलं ते केलं, तरी मला काही त्याची इथली सेवा किंवा त्यातनं काही मला लाभ झाला नाही. पण तुम्ही हे एकदा करून बघा, सलग करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. असं म्हटलं जातं की वर्षात सात पारायणं तरी व्हावी, म्हणजे त्याच्याने तुमच्या घरातलं वास्तुदोष किंवा पितृदोष जे काही असेल ते निघून जातात आणि त्यामुळे तुम्हाला फायदा होतो. आजपासनं तुम्ही तीन तीन दिवसाचा जर का तुम्ही पारायण केलं उद्यापासनं, गुरुवारपासनं, तर ते तर अगदीच म्हणजे तुम्हाला सांगते ते अगदी इतकं पवित्र आहे. तीन तीन दिवसाचं पारायण जर का तुम्ही केलं तर ते इतकं पवित्र आहे. पण तीन दिवसाच्या पारायणात अगदी तुमची म्हणजे नाकेनऊ येऊ शकते, कारण आपल्याला घरातलं आपलं आपले मुलं बाळं सगळ्या गोष्टी संग करून करायचं असतं आणि त्या गोष्टी शक्य होत नाही. पण तीन पारायण तुम्ही नक्कीच सात सात दिवसाचे करू शकता, कारण सात सात दिवसाच्या सात दिवसाच्या पारायणाला सुद्धा वेळ लागतो आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकता. वेळेचं बंधन नाहीये, पवित्रता पाळा, सगळ्यात महत्त्वाच्या त्या गोष्टी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्राचं पारायण करण्या करण्या अगोदर संकल्प केल्याशिवाय सुरुवात करू नका. आणि संकल्प केल्याशिवाय सुरुवात करणं म्हणजे आपण म्हणतो ना की संकल्प करणं खूप महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला गाईला कुत्र्याला एक एक पोळी खा खाऊ घालायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या दत्तगुरूंना त्यांचं त्यांना त्यांना बोलवायचं आहे, कळकळीने त्यांना विनंती करायची आहे की मी असा असा संकल्प करते आहे, माझ्याकडनं हे करून घ्या. आणि त्याचबरोबर जिथे आपण पोथी वाचणार आहोत तिथे त्याच्या शेजारी त्यांच्यासाठी सुद्धा एक आसन ठेवायचं आहे, त्यासाठी ते आपल्या शेजारी येऊन आपण जे वाचन करतो ते वाचन ते तिथं ऐकायला बसतात. त्यामुळेच म्हटलं जातं की मनात न वाचता मोठ्याने वाचा, ज्यांनी तुम्हाला तुम्हालाही त्याचे अर्थ कळेल आणि तुम्हाला त्याचे आपण म्हणतो ना की ते आपल्या आतून आपण ते बोलतो, जेव्हा आपण एखादी गोष्ट बोलतो तर आपले सगळे जे वेन्स असतात, सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे वर्क करतात. त्यानुसार आपले दत्तगुरू सुद्धा आपल्या शेजारी बसतात आणि ते ऐकतात की हा किती मनोभावाने आपली उपासना करतो आहे. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच ही सेवा करू शकता. सोपी सेवा आहे, जर तीन केले आणि सात जर का केले तर थोडी अवघड आहे, पण जर का एखादी गोष्ट हवी असेल किंवा जर का एखाद्या गोष्टीतनं मुक्ती मिळा मिळ मिळण्यासाठी करायचं असेल तर थोडे दिवस कष्ट केल्याने काही हरकत होत नाही. एकवीस दिवस म्हणजे खूप नाहीये, कष्ट केले, थोडे कष्ट केले, सहन केलं तर नक्कीच ती गोष्ट मिळते, तीच आपली परीक्षा असते. त्याचबरोबर काहीही करायचं नसेल, तुम्हाला कुठलीही गोष्ट मागायची नसेल, मनोभावाने करा, तुमचं आयुष्यच बदलून जाईल. तुम्हाला आयुष्यात खूप गोष्टी मनोभावाने आणि चांगल्या रीतीने मिळतील. तर ह्या पद्धतीने आजचा व्हिडिओ मी संपूर्ण करते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच अजून नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी त्या चॅनलवर त्या सबस्क्राईब बटनच्या शेजारी त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे येत्या व्हिडिओजची नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला मिळत राहील. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.